मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे बेसनची पोली. तुम्ही बेसनची पोली बोला नाही तर हिरडा बोला. तर इथं एक कप बेसन आहे, त्याच्यामध्ये आपण हिंग टाकायचा चिमूटभर, अर्धी चमचा हल्दी पावडर आहे, चवीनुसार मीठ आहे आणि इथं खायचा सोडा आहे चिमूटभर. टाकला तर टाका, पण चांगला असतो पोटासाठी. आणि जेव्हा पण बेसन यूज करताना त्याच्यामध्ये ही टाकायचा सोडा टाकायचा खायचा. तुमच्या घरी लहान मुलं असली तर तिखट नका टाकू. इथं तिखट एक चमचा आहे आणि यात ओवा टाकायचा. ओव्याने चांगला टेस्ट येतो आणि पोटासाठी पण ओवा चांगला असतो. एक चमचा ओवा आहे. इथे कोथिंबीर टाकायची. इथे पाणी टाकून घ्यायचं. पाणी गरम घेतलेलं आहे, तुम्ही थंड घ्या, गरम घ्या. गरम पाण्यात छान बेसनचा पीठ छान असा घोलतो. इथे बेसनचा पीठ मीठ मीठ वगैरे टाकून मिक्स केलेला आहे. इथे पॅन ठेवलेला आहे गॅसवर, त्याच्यात एक चमचा तेल टाकलेला आहे. आता बेसन टाकायचं त्याच्यामध्ये. तेल तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तेल तुम्ही टाका. आणि खूप अशी छान क्रिस्पी होते बेसनची पोळी. जेव्हा भाजी नसेल तेव्हा बनवा किंवा केचप बरोबर खा, तुम्ही हिरव्या चटणी बरोबर खा. मी इथे तेल कमी टाकले, तुम्हाला जास्त पाहिजे तुम्ही जास्त टाकू शकता. तर इथे बघा बेसनची पोळी इथे पूर्णपणे झालेली आहे. तर तुम्ही मेयोनीज बरोबर खा, केचप बरोबर खा किंवा भाकरी बरोबर खा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.